बराच वेळ झालं, रानातलं काबड कष्ट उरकलं, पण घरी जावं म्हणलं. आता घरी गेल्यावर बायको काय म्हणतीन काय नाही विचार पडलाय मला. अहो बायको नेहमी मला आडवी तिडवी बोलतीय. अहो त्या बायकोच्या भीतीमुळे मी रानातच राहतो या, पण जायला पाहिजे, तिचं बी काय तर आपण म्हणणं ऐकलं पाहिजे. जातो. कारभार ने
आलं बाई, कुणाला कारभार नाही ते कुणाला कारभार नाही, सारखं कारभार आहे कारभार आहे, काय हो तुमचं?
ए तुझ्या आईचा भोपळा फोडला तुझ्या, सारखी नाकात बोट घालून मला गपगार करती या.
नाका मग काय करू, देखना पुतळा घेऊन बसू घरामध्ये आणि तुम्ही ह
हा कोण देखना पुतळा? आग या पुतळ्यामुळे तर तू सवाशीन बनलीच, कोपरा पातरू वगाळीवर खाय खायला बसलीच होय का?
होय, मग काय झालं, उपकार केला काय माझ्यावर तुम्ही?
काय झालं? अग मी कष्ट करतोय तवा तर जगतीच.
अहो कष्ट करणार कळतंय की मला, महिना महिना जाता आहे का तुमचा घरी तपास?
हा मग घरात काय कडबा खात बसू काय तुझ्याजवळ?
नव चार मित्र मंडळी त्याच्या बैठकीमध्ये जाताय, तंबाखूचा इडा खाताय आणि पिची पिची थुकत बसताय, हाय काय तुम्हाला काय?
हा ए अवघड जाग्याला हात घालायचा नाही, तुला सांगितलं नाही म्हणशील.
अजिबात तसलं बोलायचं नाही.
हा डोळ्यात बोट गेलं होतं का नाही आता माझ्या?
डोळ्यात बट गेला ही अवघड जागा झाली बाई तुमची.
आणि मग नाही तर
हा लय मोठेपणा.
हे बघ, माझ्याजवळ नसतात पैसे म्हणून मी असं बोंबलत फिरतो या.
तुम्हाला पैसेच पाहिजेत ना, मी तुम्हाला पाच हजार रुपये देते.
मग मला जायला पाच हजार रुपये?
हा हा पाच हजार रुपये देते.
हा
अहो मी परपंचामधनं मिठातलं पिठातलं काढून चार चार आणि असं जमा करून ठेवलं म्हणून ती पाच हजार माझ्या पैसे साठले.
बर हा
मी आता तुम्हाला ती पाच हजार रुपये देते.
बर हा.
धंदा पाण्याला जायचं आणि त्या पाच हजाराचं दहा हजार घेऊन यायचं तर घरला यायचं, नाहीतर ही तोंड काळं ठिकार तिकडच करायचं, अजिबात घरला नाही यायचं.
अगं हे बघ, नको लय बोलू.
का?
मी आता तू जर पाच हजार दिलं तर ती घोड आणि मी पाच हजाराचं दहा हजारच तुला आणून दाखवतो.
हा हा बर असं वय.
हो
आणि ती खर्जून मरायला लागलेलं घोडं ते संग घेऊन जायचं
अगं जातो तुझ्यासाठी तू घोडा आणलं होतं म्या, म्हणजे माहेरला तुझ्या जाताना घोड्यावर बसून जायचं.
माझ्यासाठी. माहेरचं नका माझ्या मोठेपणा सांगू, ती घोडा आहे ती घेऊन जावा संग.
बर घेऊन येते पहिलं पाच हजार आणि घोड.
हा
ह्याच्या आईला बायकोचं बी म्हणणं बरोबर आहे. अहो गावात कुणी ना कुणी माझी निंदा करत असल. अहो आयत बसून खातोय म्हणून सारं गाव बनतंय ती म्हणतंय, पण आज बायको सुद्धा म्हणायला लागली. तर बायकोचं बी आपण चार गोष्टी ऐकल्या पाहिजे त्या. बघू पाच हजाराचं कसं काय होत नाही तर दहा हजार.
हे पाच हजार
हा, आणि ती घोड, आ ती घोड तेवढं घेऊन ये.
आहे की घोडं
कुठं आहे ती? अजय आईला मंडळी, बायकोला सुद्धा आता आपण कमाई करून दाखवली पाहिजे, कारण या पाच हजाराचं दहा हजार होत नाही तर असं तिचा ग्रह असेल, पण मी दहा हजार केल्याशिवाय गावातच येत नाही. अजय आईला गोड बी लय रंगे तुझ्या सवच ग,
हा माझ्या सवच आहे
पण आता काय करायचं, जा तुम्ही,
का? पण माझ्या घोड्याला चांगलं सांभाळून घेऊन या
तू काळजी करू नको.
का?
ही जरी घोड गेलं तरी दुसरं घोड आणीन तुझ्यासाठी, तुला बसून जायला ग.
दुसरं कशाला आणताय व? मला बसायची काही गरज नाही बाय.
रंगे मी जातो जातो हा,
हा जावा जावा, पण लवकर या बरं का घरला.
पण मी गेल्यावर कुणाला दाट दाट बोलत जाऊ नको,
आला बाय मनामध्ये सदा संशय शनावर आहे तर तुमच्या मनामध्ये येते, अजिबात मला पटत नाही बघा.
कुणाचा चहा दाट दाट पियत जाऊ नको.
अहो पण मी जाते का कोणाच्या घरी?
नव सांगतो तुला, शेजा पाजाऱ्याकडले लक्ष देत जाऊ नको.
असं वय मी नाही का?
जाऊ का?
अहो मी शेजाऱ्या पाजाऱ्याकडे बघून तर दिवस काढते.
आ
नव नव तसं नव, तुम्ही गावाला गेला ना मग त्यांच्या सगळं गोड बोलून दिवस काढते असं म्हणते व.
हा काय जायला म्हणलं माझी बदली झाली फिली आता.
तुमची बदली आता करीन का व मी?
हा नाही नाही रंगी चांगली आहे, जाऊ का?
जा हा जा जा, पण लवकर या.
जा हो, काळजी करून झाकुर. हजा आईला गोड्याला मागा हात लावल्या लावल्या, चाल झाकुर.